हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे जे जीवनाला कंटाळलेत, जीवन नकोसे वाटते ज्यांना, जगण्याची उमेद राहिली नाही आहे, जीवन आहे म्हणून कसे तरी जगतायत. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, थांबा, लक्षपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून तुमचे आयुष्य तुम्हाला स्वर्ग वाटेल. आयुष्य हा रंगमंच आहे. आयुष्यात उतार चढाव येणारच. काही दिवस दुःखाचे तर काही दिवस सुखाचे येतात. कुठचाही कालावधी कायम राहत नाही, तो बदलतोच. तुम्हाला जर याचे जिवंत उदाहरण पाहिजे तर स्वतःच्या आयुष्यातील मागचा कालावधी पहा, तो तसाच राहिला नाही. आणि आत्ता जर दुःखाचा किंवा सुखाचा काळ आला असेल तर तो तसाच राहणार नाही, कारण जीवन तर यालाच म्हणतात. येणाऱ्या प्रत्येक क्षणांमध्ये आपण कसे जगतो, आपली प्रतिक्रिया काय असते, आपण कसे वागतो, आपली शारीरिक आणि मानसिक स्थिती काय असते, जीवनाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन काय आहे, या सगळ्या गोष्टींचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे, कारण त्यांचा आपल्या जीवनाशी खूपच संबंध आहे. परमेश्वराने प्रत्येक माणसाला बनवताना त्याला काही ना काही वरदान म्हणून सद्गुण दिले आहेत. प्रत्येक वेळी आपण जर निगेटिव्ह विचार केला तर अनेक गोष्टी निगेटिव्ह होऊन जातात. पॉझिटिव्ह विचार केल्याने पॉझिटिव्ह गोष्टी घडतात. मन सकारात्मक होते, मनामध्ये आत्मिक शक्ती आणि शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते. आजूबाजूचे वातावरणही सकारात्मक घडते, आनंद उत्साह वाढतो, काहीतरी नवे करण्याची उमेद निर्माण होते. प्रत्येक माणसाची दुःखाची कारणे वेगवेगळी असतात. काहीजण बोलतात, हा मला सोडून गेला, ती मला सोडून गेली आहे, माझ्या कुटुंबाने मला खूप त्रास दिला, माझ्याकडे पैसा नोकरी नाही, मला आजार खूप आहेत, माझे लग्न होत नाही, मुले होत नाहीत, मुलगा मुलगी चांगले वागत नाही, कितीतरी अनेक न संपणारी कारणे. या जेव्हा कारणांकडे पाहता, आपल्यापेक्षा दुसऱ्या व्यक्तीच्या मोठ्या दुःखाकडे पाहिले तर आपल्याला आपले दुःख काहीच वाटणार नाही. काही व्यक्तींच्या आयुष्यात कितीतरी संघर्ष असतो, परंतु ते हार मानत नाहीत. यापैकीच मी तुम्हाला दोन उदाहरणे सांगते, निक वुजिसिक आणि आपल्या भारतातील सिंधुताई सपकाळ. तर या दोघांचीही गाथा मी तुम्हाला सांगणार आहे. निक वुजिसिक यांचा जन्म ऑस्ट्रेलियामध्ये झाला. त्यांना टेट्रा अमेलिया सिंड्रोम नावाचा दुर्मिळ आजार होता. त्यामुळे त्यांना हात आणि पाय नव्हते. त्यांचे बालपण खूप कठीण होते. शाळेत त्यांना खूप त्रास झाला. निक वुजिसिक काही वर्षे निराश झाले होते. त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला आणि लोकांना प्रेरित करण्याचे ठरविले.
त्यांनी स्वतःला मोटिवेट केले आणि आज ते एक यशस्वी मोटिवेशनल स्पीकर आहेत. ते अनेक देशांमध्ये जाऊन लोकांना मार्गदर्शन करतात. निक वुजिसिक यांनी आपल्या जीवनात नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवला. त्यांना अपंगत्व असूनही ते आयुष्यात यशस्वी होऊ शकले. निक वुजिसिक यांची जीवनगाथा आपल्याला हेच शिकविते की अपंगत्व असलेली माणसेही आयुष्यात यशस्वी होऊ शकतात. मित्रांनो, दुसरे उदाहरण आहे भारतातील सिंधुताई सपकाळ. सिंधुताईंचा जन्म महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यात झाला होता. त्यांचे बालपण खूप अडचणीत गेले. लहान वयात त्यांचे लग्न झाले होते. सासरी त्यांना खूप त्रास दिला जात होता. गर्भवती असताना त्यांना घरातून बाहेर काढण्यात आले. त्यानंतर बरेच दिवस त्यांना आसरा नसल्यामुळे स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी स्मशानाच्या बाजूला राहावे लागले. स्मशानातील चितेवर जळणाऱ्या आगीवर त्यांना भाकरीही भाजून खावी लागली होती. आयुष्यात त्यांनी खूप हालअपेष्टा सहन केल्या. त्यानंतर त्यांनी अनाथांसाठी काम करायला सुरुवात केली. त्यांनी अनेक अनाथाश्रमांची स्थापना केली, जिथे अनाथ, बेघर आणि गरजू मुलांना शिक्षण आणि आधार मिळाला. ज्यांना घरातून बेघर केले होते तीच स्त्री अनाथांची माय झाली. त्यांना पद्मश्री पुरस्कारही दिला गेला. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही दुःख येते, परंतु आयुष्यात खचून न जाता चांगला विचार करत उच्च ध्येय ठेवले तर आयुष्य सुंदर होऊन जाते. अशा या जिवंत उदाहरणांवरून आपल्याला याची प्रचिती येते. प्रतिकूल परिस्थितीतही सकारात्मक मानसिकता ठेवून चांगले शिक्षण घेतले पाहिजे. कष्ट करण्याची ताकद असली पाहिजे. जाणकार व्यक्तींच्या सानिध्यात राहून स्वतःच्या मनातील प्रतिकूल परिस्थिती सांगून त्यावर मार्गदर्शन घेतले पाहिजे. आपण निर्दोष असलो तर कुठल्याही गोष्टींची भीती बाळगण्याचे कारण नाही. आपले चांगले कर्म व आपले कर्तव्य चोख पार पाडले पाहिजे. मनात जिद्द, हातात ताकद आणि स्वतःचा आत्मविश्वास माणसाला कोणत्याही परिस्थितीत हार मिळू देत नाही आणि कदाचित मिळाली तर क्षणभर असते. म्हणून कधीही हार मानू नये. जीवनात माणूस एकटा येतो आणि एकटा जातो, त्यामुळे कधीही एकटे असल्याचे दुःख करू नका. एकटा असणारा माणूस खूप काही करू शकतो, कारण पूर्ण ब्रह्मांड त्याच्यासोबत असते. त्यामुळे आनंदी राहा, जीवनाचा आनंद घ्या. माझ्या मित्रमैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ ऐकून तुमच्या लाईफमध्ये जर जरासाही फरक पडला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका, कारण तुमच्या प्रेमामुळेच मला अजून असेच नवनवीन व्हिडिओ करायला प्रेरणा मिळेल. स्वतःची काळजी घ्या, कुटुंबाची काळजी घ्या. ईश्वर आपल्यासोबत आहे. धन्यवाद.